तर मित्रांनो, आम्ही चाललेलो होतो निसर्गरम्य मनोरा पाहण्यासाठी आणि निसर्गरम्य मनोरा अतिशय सुंदर आहे. तसेच आमच्या गावामधील नंदेश्वर कान्होळा जे काही वेश आहे ते पण देखील खूप सुंदर आहे. त्यापासून आम्ही पुढे निघालो आणि आम्ही घाटात येऊन पोहोचलो. तर येथे शेजारीच ट्रॅक्टरची ट्रॉली उभा होते, त्याचा व्हिडिओ शूट केला आणि आम्ही चाललेलो आहोत पुढे. तर समोरून एक लालपरी ST आली, तर तिला ओलांडले, आम्ही पुढे गेलो. तर हे आहे आमच्या गावामधील तुकाई सिंचनचे महत्त्वाचे जे काही मटेरियल असतं ते ठेवण्याचे ठिकाण. मग आम्हाला सांगा, हे झाड कशाचं आहे? तेथून पुढे आलो आणि ते समोर पाहू शकता की आपल्याला एक टावर आढळून येत आहे. दोन टावर आहेत. हा तर आमच्यापेक्षा खूपच उंच होता. मग आम्ही चाललो आहोत निसर्गरम्य मनोरा आणि ज्याची वाट पाहत होतो तोच आपल्या समोर दिसत आहे. पण इथे उन्हाळा असल्यामुळे ते काय व्यवस्थित दिसत नाही, मात्र पावसाळ्यामध्ये खूप सुंदर असतो. मग आपल्याला ज्याची वाट पाहत होतो तोच आपल्या समोर आलेला आहे. तर तेथे गेल्यानंतर आम्ही जे काही घाटामधील दृश्य आहे.